नागरी सहकारी बँक क्षेत्रातील अग्रणी असलेल्या जीपी पारसिक सहकारी बँकेला महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँक फेडरेशनने 2500 कोटी ते 5000 कोटीपर्यंत ठेवी असलेल्या गटामध्ये सर्वोत्कृष्ट बँकेचा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार देऊन नुकतंच सन्मानित केलं. हा पुरस्कार बँकेचे अध्यक्ष विक्रम पाटील, त्याचप्रमाणे संचालक रणजित पाटील, नारायण गावंड, दशरथ पाटील, कयम चेवलकर आणि संचालिका राजश्री पाटील यांनी सहकार क्षेत्राच्या राष्ट्रीय संघटनेचे सदस्य ज्योतिंद्र मेहता, फेडरेशनचे अध्यक्ष अजय ब्रह्मेचा यांच्या हस्ते नाशिक येथे झालेल्या जाहीर समारंभात स्वीकारला. सदर पुरस्कार म्हणजे बँकेने केलेल्या उत्कृष्ट कामगिरीची पावतीच आहे, असं यानिमित्ताने पारसिक बँकेचे अध्यक्ष श्री विक्रम पाटील यांनी म्हटलं आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.